स्वागत आहे आपलं सर्वांचे विद्यार्थी मित्रांनो आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण अकरा सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. भारताचा राष्ट्रीय साक्षरता दर दोन हजार अकरामध्ये चौऱ्याहत्तर टक्के होता, तो वाढून दोन हजार तेवीस चोवीसमध्ये किती टक्के झाला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऐंशी पॉईंट नऊ टक्के. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताचा राष्ट्रीय साक्षरता दर दोन हजार अकरामध्ये चौऱ्याहत्तर टक्के होता, तो वाढून दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ऐंशी पॉईंट नऊ टक्के इतका झाला आहे. ही घोषणा केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी आठ सप्टेंबरला जागतिक साक्षरता दिनी केली. दोन हजार पंचवीसची जागतिक साक्षरता दिवसाची थीम आहे डिजिटल युगात साक्षरतेला प्रोत्साहन देणे, इंग्लिशमध्ये Promoting Literacy in the Digital Era. केंद्र सरकारचा उल्लास नवभारत साक्षरता कार्यक्रम एक एप्रिल दोन हजार बावीस पासून सुरू झाला आहे. यानुसार भारतातील पहिले पूर्ण साक्षर राज्य हे मिझोराम बनले. त्यानंतर दुसरे पूर्ण साक्षर राज्य गोवा बनले, तिसरे पूर्ण साक्षर राज्य त्रिपुरा बनले आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे चौथे पूर्ण साक्षर राज्य हिमाचल प्रदेश बनले आहे. तसेच लडाख हे पहिले आणि एकमेव केंद्रशासित प्रदेश ज्याने पूर्ण साक्षरता प्राप्त केली आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाड दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? योग्य उत्तर आहे सात. डिटेलमध्ये समजून घेऊ. अठरावे आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाड दोन हजार पंचवीस हे चीनच्या बीजिंग येथे आयोजित करण्यात आले होते. या स्पर्धेत भारताने एकूण सात पदके जिंकली. यामध्ये एक सुवर्ण, चार रौप्य आणि दोन कांस्य पदकांचा समावेश आहे. या स्पर्धेत रयांश गुप्ताने भारतासाठी सुवर्ण पदक पटकावले, तसेच त्याला एक रौप्य आणि I G Y M reporter श्रेणीत तिसरे पारितोषिकही मिळाले आहे. चारुव्रत बैन्सने दोन रौप्य व एक कांस्य जिंकले. निधी पांडेने एक रौप्य आणि प्रियांशी घंघासने एक कांस्य पदक जिंकले आहे. भारताच्या विद्यार्थ्यांना I E S O दोन हजार पंचवीसमध्ये मिळालेल्या यशाबद्दल नुकतेच केंद्रीय पृथ्वी विज्ञान मंत्री जितेंद्र सिंग यांनी सन्मानित केले आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा. जगातील पहिली कॅन्सर लस एंटरोमिक्स कोणत्या देशाने विकसित केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे रशिया. स्पष्टीकरण समजून घेऊ. रशियाने नुकतीच जगातील पहिली कॅन्सर लस एंटरोमिक्स विकसित केली आहे.
ही लस एम आर एन ए तंत्रज्ञानावर आधारित आहे, ज्याचे स्वरूप कोविड नाईन्टीन लसीसारखे आहे. या लसीने प्रारंभिक मानवी चाचण्यांमध्ये शंभर टक्के कार्यक्षमता आणि सुरक्षितता दाखवली आहे, ज्यामुळे ती कर्करोगाच्या उपचारांमध्ये एक महत्त्वपूर्ण टप्पा मानली जात आहे. ही लस सध्या कोलोरॅक्टल कर्करोगावर लक्ष केंद्रित करते, परंतु भविष्यात इतर कर्करोगांवरही याचा वापर होऊ शकतो. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. भारतीय सैन्याने पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमधील बाढग्रस्त लोकांना मदत करण्यासाठी कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? योग्य उत्तर आहे ऑपरेशन राहत. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारतीय सैन्याने पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू आणि काश्मीरमधील बाढग्रस्त भागांमध्ये ऑपरेशन राहत सुरू केले आहे. हे ऑपरेशन सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू झाले असून पश्चिमी कमांडच्या नेतृत्वाखालील या मोहिमेत अनेक महत्त्वपूर्ण कार्य केली जात आहेत. सैन्याने ब्याऐंशी एच ए डी आर मिशन्सद्वारे सहा हजाराहून अधिक नागरिकांची सुटका केली आहे. तसेच अठ्ठेचाळीस टनाहून अधिक अन्नधान्य, औषधे आणि पिण्याचे पाणी हवाई व जमिनीच्या मार्गाने वितरित केले गेले आहे. या मोहिमेत एकोणसाठ सैन्य कॉलम, सतरा अभियंता दल आणि ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करून पूरग्रस्त भागांमध्ये मदत कार्य राबवली जात आहेत. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. Operation Sindoor: The Untold Story of India's Deep Strike Inside Pakistan या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे के जे एस ढिल्लन. स्पष्टीकरण समजून घेऊ. Operation Sindoor: The Untold Story of India's Deep Strike Inside Pakistan हे पुस्तक लेफ्टनंट जनरल के जे एस ढिल्लन यांनी लिहिले असून भारतीय सेना प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये नवी दिल्लीत त्याचे प्रकाशन केले आहे. या पुस्तकात भारतीय सैन्याने केलेल्या महत्त्वपूर्ण डीप स्ट्राईक कारवाईचे तपशील दिले आहेत. हे पुस्तक केवळ सैनिकी कारवाईचे वर्णन नसून भारतीय सैन्याच्या शौर्य, साहस आणि राष्ट्रभक्तीचं दर्शन घडवते. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतीय सेना एका लयबद्ध लाटेसारखी पुढे सरसावली होती, हे जनरल द्विवेदी यांनी अधोरेखित केले. या ग्रंथाचा उपयोग शिक्षणतज्ज्ञ, अभ्यासक आणि संशोधकांसाठी मार्गदर्शक व प्रेरणादायी ठरेल. त्यामुळे हे पुस्तक सैन्य इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. आंतरराष्ट्रीय दान दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पाच सप्टेंबर. स्पष्टीकरण पाहू. आंतरराष्ट्रीय दान दिवस दरवर्षी पाच सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रसंघाने दोन हजार बारामध्ये पाच सप्टेंबर हा आंतरराष्ट्रीय दान दिवस म्हणून घोषित केला होता. हा दिवस मदर टेरेसा यांच्या पुण्यतिथीच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. पाच सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी मदर टेरेसा यांचे निधन झाले होते.
त्यांच्या परोपकार कार्याच्या स्मरणार्थ हा दिवस निश्चित करण्यात आला आहे. या दिवसाचा उद्देश जगभरातील लोकांना सामाजिक कार्य, मदत कार्य आणि परोपकारासाठी प्रोत्साहित करणे हा आहे. आणि पाच सप्टेंबरलाच कोणता महत्त्वाचा दिवस साजरा केला जातो हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न सातवा. जपानचा सर्वात उंच पर्वत माउंट फुजीवर चढणारा एकशे दोन वर्षांचा सर्वात वयस्कर व्यक्ती म्हणून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कोणाच्या नावावर नोंदवला गेला आहे? योग्य उत्तर आहे कोकिची अकुजावा. डिटेलमध्ये समजून घेऊ. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जपानचे कोकिची अकुजावा यांनी माउंट फुजीवर चढाई करून एकशे दोन वर्षांच्या वयात हा विक्रम केला आहे. याआधी शहाण्णव्या वर्षी त्यांनी हाच विक्रम नोंदवला होता. या विक्रमाची गिनीज ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंद करण्यात आली आहे. माउंट फुजी हा जपानचा सर्वात उंच पर्वत आहे. त्याची उंची तीन हजार सातशे शहात्तर मीटर असून तो जपानमधील प्रसिद्ध सक्रिय ज्वालामुखी आहे. तो जपानचा एक प्रमुख पर्यटन व धार्मिक स्थळ मानला जातो. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. इस्रायलने कतरच्या राजधानी दोहामध्ये नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हवाई हल्ला केला. या हल्ल्याचे लक्ष्य कोण होते? योग्य उत्तर आहे हमासचे वरिष्ठ नेते. डिटेलमध्ये समजून घेऊ. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कतरच्या राजधानी दोहामध्ये इस्रायलने हवाई हल्ला केला. या हल्ल्याचे मुख्य लक्ष्य हमासचे वरिष्ठ नेते होते, ज्यात हमासचे पाच सदस्य आणि कतरचा एक सुरक्षा अधिकारी ठार झाला. इस्रायलने हा हल्ला अचूक मार्गदर्शित क्षेपणास्त्रांचा वापर करून केला, ज्यामुळे दोहाच्या आकाशात काळा धूर पसरला. कतरने या हल्ल्याला आंतरराष्ट्रीय कायद्याचे उल्लंघन मानले आणि इस्रायलविरोधात तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली, तसेच प्रतिकाराची धमकी दिली आहे. कतरचे पंतप्रधान कोण आहेत? शेख मोहम्मद बिन अब्दुल्ला रहमान अल थानी आणि इस्रायलचे पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतन्याहू. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. फ्रान्सवा बायरू यांना पंतप्रधान पदावरून हटवण्यात आले. ते कोणत्या देशाचे पंतप्रधान होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे फ्रान्स. स्पष्टीकरण समजून घेऊ. फ्रान्सवा बायरू हे फ्रान्सचे पंतप्रधान होते. त्यांना आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संसदेत झालेल्या विश्वासदर्शक ठरावात पराभूत झाल्यानंतर पदावरून हटवण्यात आले. त्यानंतर फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संरक्षण मंत्री सेबॅस्टियन लेकॉर्नू यांची फ्रान्सचे नवे पंतप्रधान म्हणून नियुक्ती केली आहे. ओके, आपल्या कंटेंट, प्रश्न क्वालिटी व माझे एफर्ट्स जर आपल्याला आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. आणि आज आपलं लाईकचं टार्गेट पाचशे ठेवले आहे, तर जास्तीत जास्त लाईक करा. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न दहावा. नेपाळ सरकारने सव्वीस सोशल मीडिया ॲपवर बंदी घातल्याने नेपाळच्या कोणत्या युवा जनरेशनने आंदोलन उभारले? योग्य उत्तर आहे जनरेशन झेड.
डिटेलमध्ये समजून घेऊ. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये नेपाळ सरकारने फेसबुक, व्हॉट्सॲप, यूट्यूब, इंस्टाग्राम यांसारख्या सव्वीस सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घातली. या निर्णयामुळे मुख्यत्वे जनरेशन झेड म्हणजेच शालेय आणि महाविद्यालयीन तरुणांमध्ये मोठा असंतोष निर्माण झाला, ज्यामुळे तरुणांनी देशभरात निदर्शने केली. काही ठिकाणी सरकारी इमारतींना आग लावली. सरकारने केलेल्या गोळीबारात एकोणीसपेक्षा जास्त युवकांचा मृत्यू झाला, ज्यामुळे आंदोलन अधिकच तीव्र झाले. ही हिंसक प्रतिक्रिया सोशल मीडियावर संवाद साधण्याचा आणि रोजगाराच्या संधींचा हक्क सुरक्षित करण्यासाठी होती. या आंदोलनामुळे नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांना नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजीनामा द्यावा लागला. तसेच पंतप्रधानाच्या राजीनामानंतर नेपाळचे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनीही राजीनामा दिला आहे. जनरेशन झेडमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बारा दरम्यान जन्मलेले युवा येतात, तर काही माध्यमांमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार दहा असा कालावधी सुद्धा दाखवला जात आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न अकरावा. इटालियन ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? योग्य उत्तर आहे मॅक्स व्हर्स्टॅपेन. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप टेन प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching.